बाजार भाव आहे.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक वाढल्यामुळे काही प्रमाणात बाजारभाव कमी होतो.
रिवर्स झाले थोडी. एकशे तीस रुपयांनी मागत आहेत. बाजार भाव आहे का याला? चारशे रुपये बाईला तोडायला काय करायचं याचं?
कमी भा
माती नाही, चांगला माल आहे बघा.
शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कारभाराबद्दल
एकशे तीस रुपयांनी मागत आहे.
कुठून आले तुम्ही?
समाधान व्यक्त करतात.
गंगापूर मंचर.
व्यापाऱ्यांचं काम चांगलं आहे, व्यवस्थापनाचं काम चांगलं आहे,
अच्छा, गंगापूर बरं.
आहे का याला किंमत काही?
परंतु बाजारभाव वाढले पाहिजे, सरकारने लक्ष घालावं.
चारशे रुपये बाईला मजुरी.
आता आवक जास्त आहे ना,
तोडणी, वाहतूक, मशागतीचा खर्च
आवक असू दे ना, मग काय करायचं शेतकऱ्यांनी? फाशी
बरोबर आहे,
परवडत नाही
घ्यायची का?
पण आता त्याला काय व्यापाऱ्यांनी काय केलं पाहिजे?
अशी खंत शेतकरी वर्गाची आहे.
जर आवक जास्त आहे,
अहो ते बा मार्केटला ते चाळीस रुपये किलो नाही ते व्यापारी किती टमाटे.
त्याचबरोबर व्यापारी मंडळी या ठिकाणी माल एका दराने ठरवतात आणि ज्यावेळेस खाली करायला माल नेतात त्यावेळेस बाजारभाव कमी करतात, अशा प्रकारची
इथं काय करायचं? दहा रुपये किलो नाही कुणी घ्यायना.
आवक जास्त आहे, नाशिवंत माल आहे
तक्रार आहे. या संदर्भात सुद्धा व्यापारी वर्गाचं म्हणणं असं आहे की
काय त्याला करायचं? अर्थ नाही राहिला काय? हा
आणि तुमची व्यथा बरोबर आहे, पण आता काय त्याला
शेतकरी माल एक दाखवतात, नंतर मात्र मागच्या बाजूला क्रेटमध्ये माल काहीसा गुणात्मक कमी असतो, त्यामुळे थोडाफार बाजारभाव कमी होतो.
व्यापारने ते चाळीस रुपये किलो नाही किती, सहाशे रुपये म्हणजे आठशे रुपये कॅरेट. हा
परंतु शेतकरी आणि व्यापारी यांचे संबंध
परवडत नाही.
काय ते चारशे रुपये म- बाई येत नाही उन्हामध्ये काम करायला.
चांगले आहेत. सभापती संजयराव काळे यांचं नेतृत्व निश्चित चांगलं आहे, परंतु
हॅलो,
बरोबर आहे बाबांचं म्हणणं, काही चुकीचं नाही.
कधीतरी एकदा मार्केटमध्ये फेरफटका मारून
बरोबर आहे का नाही? चारशे रुपये बाया काम नाही
आजही पण
शेतकरी
करते
चाळीस रुपये किलो माल मुंबईत
व्यापारी यांच्या काय
आणि एक बाई भेट आणि इथं
जुन्नरला पण
उणीव आहेत, काय सूचना आहे, हे सुद्धा जाणून घेणं
आता आवक जास्त आहे ना,
आवक असू द्या,
जरी असली तरी पण
गरजेचं आहे.
तुम्ही त्यांना
तो हा माल चाळीस
Bureau report,
ते
रुपये उपयोगच ना.
Vighnahar Times, Narayangaon.
हं?
किरकोळला बाजार आहेच ना, इथंच का नाही आम्हाला मिळत, असा विषय आहे ना.
काय तुमची काय अपेक्षा आहे?
चालले तीनशे रुपये आज,
काय म्हणले?
वाटोळं झालं मालाचं फार म्हणलं.
काय काय अर्थ नाही राहिला.
बाजार भावाने वाटोळं केलं शेतकऱ्याचं, काय खरं नाही राहिलं बरं का आता.
हा काय राहिले? चारशे रुपये बाईला उन्हात बाया काम करीना कोणी, ऊन लागत यास.
हा. मार्केटला एक ठरून घेतात, एक ठरून घेतात आणि ते जाऊन वीस कमी करा, तीस कमी करा.
चाळीसच्या वरती
इथं आले का
मार्केटला सवय लागली बरं का नारायणगावच्या.
म्हणजे इथे भाव ठरवायचा वेगळा आणि खाली करताना वेगळा, असं नाव सांगतील का व्यापाऱ्याचं?
इथं वेगळा, तिथं गेलो बारीक निघालं, आमचं निघालं. हा, व्यापाऱ्याचे काय आहे, गुजरीवालेच राहतात सगळ्यांचं ते जरा तिथं गेलो दहा वीस रुपये कमी करायचे.
ठीक आहे, मी चौकशी करतो, मी चौकशी करतो मी.
सगळे सारखे ते.
नाही नाही मी चौकशी करतो, काळजी
तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मार्केटमध्ये जा, चाळीस रुपयांनी व्यापारी कांदा येते, टमाटे एक किलो चाळीस रुपये किलो.
हा लो लोकल मार्केटमध्ये, लोक
बाजार आहे साहेब, पण इथं
हा आहे का नाही?
लोकल मार्केटमध्ये.
स्थानिक बाजार नाही.
मग यांना बाजार नाही इथं.
चलो ठीक.
हे बंद करा ना, चाळीस रुपये आहे ना. खाऊ द्या ग- गरिबांना तरी, शेतकऱ्यांना, दुसऱ्या गिरायकांना.
तुम्ही जरा लक्ष घाला वाणी साहेब थोडंसं.
नाही, गडी सातशे रुपये रोज मागू. हम्म
तोडायला क्रेटला किती पैसे घेतात?
कॅरेटला नाही मजुरी चारशे रुपये बाईला आणि गड्याला सातशे रुपये दिवसभराची.
दिवसभराचे, दिवसभराचे. तुम्ही आता किती क्रेट आणलेत?
चाळीस.
चाळीस क्रेट आणले. सकाळी किती वाजता आले?
मग सातला चा सहाला चालू आहे.
आता हा कितवा तोडा आहे?
हा आता पहिलाच तोडा आहे, चालू होईल बाग.
पहिलाच तोडा आहे.
तीन एकर बाग आहे, चालू होईल.
वाहतुकीचं भाडं किती घेतात?
हे पस्तीस रुपये कॅरेट आहे.
पस्तीस रुपये कॅरेट आणि शंभर रुपयांनी विक्री होणार, त्यातले पस्तीस जाणार, मजुरीचे वेगळे, मशागतीचे वेगळे, शिल्लक काय राहणार?
हा चाळीस किलोमीटरला. हा आणि मग हा मजुरीचे वेगळे वेगवेगळे. काय राहणार मग? फाशी घ्यायला लागेल शेतकऱ्यांना, असं झाले आता.
आणवाला नको लय नाटकी.
हो, काय भाव घेतले?
एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपये. कुठून आले?
शिरोली बुद्रुक. शिरोली बुद्रुक.
शिरोली बुद्रुक.